नमस्कार शेतकरी बांधवांनो, रब्बीची ई पीक पाहणी तुम्ही लवकरात लवकर करून घ्या, कारण ई पीक पाहणी केली तरच मिळणार पीक विमा व नुकसान भरपाईचे अनुदान. आता खूप साऱ्या शेतकऱ्यांना शेतात गेल्याच्यानंतर लोकेशन येत नाही, तर ते कशा प्रकारे येते हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, रब्बीची ई पीक पाहणी कशा प्रकारे करायची ते आपण बघूयात. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या, तेव्हाच तुम्हाला लोकेशन कशा प्रकारे फिक्स होईल हे तुम्हाला समजून येईल. तर चला मित्रांनो, वेळ न लावता सुरू करूयात व्हिडिओ. सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरवर यायचं आहे आणि e pik pahani D C S हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि डाउनलोड केल्याच्यानंतर तुम्हाला निळ्या पट्टीमध्ये ओपन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला डाव्या साईडला याला सरकवत जायचं आहे. नंतर तुम्हाला काही परमिशन येतील, त्या परमिशन तुम्हाला इथे अलाव करायच्या आहेत. त्या परमिशन संपूर्ण अलाव करून घ्यायच्या आहेत. अलाव कराय केल्याच्यानंतर तुम्हाला इथे तुमचा महसूल विभाग निवडायचा आहे. आपण इथे महसूल विभाग निवडून घेऊयात. महसूल विभाग निवडल्याच्यानंतर हिरव्या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला इथे शेतकरी म्हणून लॉग इन करा या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इतरवरती क्लिक करायचं नाही. इतर हा महसूल विभागाचं लॉग इन आहे. शेतकरी म्हणून लॉग इन करा या पर्यायावरती क्लिक केल्याच्यानंतर समोर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर प्रविष्ट करा म्हणजे तुम्हाला इथे मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर इथे आपण टाकून घेऊयात आणि पुढे जा या बटनावर क्लिक करायचं आहे. तुम्ही मागच्या वेळेस जर प पीक पाहणी केली असेल तर तुमचं नाव ऑटोमॅटिकली येईल. इथे खातेदाराचे नाव निवडून घ्यायचं आहे. नंतर संकेतांक क्रमांक टाकायचा आहे. संकेतांक क्रमांक विसरला असाल तर संकेतांक विसरलात या पर्यायावर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इथे तुमचा चार अंकाचा संकेतांक क्रमांक दिसेल, तो टाकून घ्यायचा आहे आणि समोरचा जे हिरव्या कलरचं बटन आहे त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर तुमचं पुन्हा डॅशबोर्ड ओपन होईल. तर तुम्ही बघू शकता pik pahani ॲप ओपन झालेलं आहे. इथे पिकाची माहिती नोंदवा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला इथे खाते क्रमांक निवडून घ्यायचा आहे. नंतर तुमचा गट क्रमांक निवडायचा आहे. पूर्ण क्षेत्र असेल तुम्हाला इथे हंगाम रब्बी हंगाम निवडून घ्यायचा आहे. आपण रब्बी हंगामाची पीक पाहणी करतोय. नंतर पिकाचा वर्ग तुम्हाला निवडून घ्यायचा आहे. नंतर पिकाचा प्रकार पीक म्हणून तुम्हाला इथे निवडायचं आहे. फळबाग असेल तर तेही निवडू शकता. नंतर इथे तुम्हाला कोणतं पीक तुम्हाला pik pahani ॲपमध्ये लावायचं आहे ते निवडून घ्यायचं आहे. ते आपण हरभरा हे पीक इथे लावत आहोत. ते निवडून घेतल्याच्यानंतर तुम्हाला त्याचं किती तुम्ही त्याची पेरणी केलेली आहे ते इथे टाकून घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला जलसिंचनाची साधने तुम्ही कशा प्रकारे पाणी देताय ते इथे तुम्हाला निवडून घ्यायचं आहे. नंतर सिंचन पद्धत तेही तुम्हाला इथे निवडून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे लागवडीचा दिनांक हा तुम्ही जो पीक विम्याच्या पावतीवरती नोंद केला असेल तो इथे तुम्हाला लावायचा आहे. त्याच्यानंतर पुढे जा या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पुढे जा या बटनावरती क्लिक केल्याच्यानंतर e pik pahani ॲपमध्ये नवीन झालेला बदल तुम्ही ते बघू शकता. तुमचा गट क्रमांक तुम्हाला इथे दिसतोय. त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता तुमचा पूर्ण गट क्रमांक इथे रेड लाईनमध्ये आलेला आहे, येलो कलरमध्ये. त्याच्यानंतर तुम्हाला पुढे जा या बटनावरती इथे क्लिक करायचं आहे. तुम्ही कुठे उभे आहात तेही लोकेशन ते इथे दाखवेल. त्याच्यानंतर तुम्हाला इथे बघून घ्यायचं आहे आपण बरोबर आहेत की नाही. नंतर पुढे जा या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर छायाचित्र एक क्रमांकामध्ये तुम्हाला पिकाचा फोटो घ्यायचा आहे. इथे ठीक आहे पर्यायावर क्लिक करा आणि नंतर एक फोटो घ्या पिकाचा, ज्या पिकाची तुम्ही एक पीक पाहणी करताय. नंतर त्याला ओके करा आणि नंतर छायाचित्र क्रमांक दोनमध्ये त्याच प्रकारे तुम्हाला ठीक आहे करायचं आहे आणि पूर्ण शेताचा फोटो तुम्हाला इथे घ्यायचा आहे. फोटो घेतल्यानंतर ओके करा बटनावर क्लिक करायचं आहे. नंतर हिरव्या बटनावरती तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला समोर तुमची पूर्ण माहिती दाखवेल. इथे वरीलप्रमाणे पिकाची माहिती योग्य व अचूक असल्याची घोषित करीत आहोत या पर्यायावरती क्लिक करून पुढे जा या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे संपूर्ण माहिती तुम्हाला तुमची फोटोसहित दिसून येईल. त्याच्यानंतर पुढे जा या पर्यायावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला एक मेसेज दिसेल. तो मेसेज तुम्ही इथे बघू शकता की पिकाची माहिती साठवली आहे आणि अपलोड झालेली आहे. या ठीक पर्यायावरती तुम्ही क्लिक करू शकता. नंतर पिकाची माहिती पहा या पर्यायावर क्लिक करून तुम्ही लावलेलं पीक लागलं की नाही हे बघू शकता आणि दुरुस्ती करायची असेल तर अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुम्ही दुरुस्ती करू शकता. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला रब्बीची ई पीक पाहणी करून घ्यायची, कारण पीक पाहणी केली तरच तुम्हाला शासकीय योजनेचा लाभ मिळेल. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, अडचण विचारा. भेटूयात पुढील.